एकीकडे आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईच्या वेशीवर आलेल्या जयावर पाटील आणि त्यांचे हजारो मराठी सहकारी आरक्षण मिळाल्याचा जल्लोष करीत आहे तर दुसरीकडे ओबीसी नेत्यांनी मात्र सरकारचा निषेध सुरू केला आहे ओबीसी नेते हरिभाऊ राठोड यांनी जरांगे पाटील यांचे अभिनंदन केले मात्र ते युद्धात जिंकले पण तहात हरले अशी प्रतिक्रिया दिली तर छगन भुजबल यांनी आता राजीनामा द्यावा तसेच सरकारमध्ये असताना तुम्ही हरकती मागण्याचे आवाहन करीत असल्याचे त्यांच्यावर ही टीका केली आहे बघूयात नेमकं काय झाले ते जहांगीर पाटील यशस्वी झाले मराठा यशस्वी झाला लढाई त्यांनी जिंकली आहे पण तह करण्यामध्ये हारलेले आहे या आंदोलनामध्ये तुम्ही मिळवलं काय समाजाला जे सगळे सोयरांसंदर्भातला जी आर आहे तो मिळालेला आहे ज्याच्यावरून धरांजे पाटील यांनी मुंबईच्या कसं एक ओबीसी नेते आणि आरक्षणाचे ने तज्ज्ञ म्हणून कसं या संपूर्ण ज्या पद्धतीने सगळे सोयऱ्यांना हो तुम्ही दाखले द्या त्यानंतर काहीच नसेल तर तुम्ही अफिडेव्हिटर द्या म्हणजे एकूणच काय की त्यांना कुठल्याही एन केन प्रकार आहे तुम्ही त्यांना ओबीसी दाखले द्या त्यांना कुणबी करा हे सरकारचं ते यशस्वी झाले एका अर्थाने आपले धरांजे पाटील यशस्वी झाले मराठा यशस्वी झाला त्याला आपण म्हणतो की लढाई त्यांनी जिंकली आहे पण तह करण्यामध्ये हारलेल्या आहे अनेक गोष्टी अशा आहेत हे काही नवीन काहीच नाही केलं त्यांनी हे बघा तुमच्याकडे जर तुम्हाला नोंदी मिळाल्या तर तुम्हाला दाखला देता येते आधीच जी आर आहे नंतर रक्त नाते संबंधाने एक जी आर आहे तो आणि सगळे सोयरे याच्यामध्ये काहीच फरक नाही रक्त नाते संबंधाने आपण जर दाखवून दिलं आपण जर रिलेशन दाखवून दिलं ना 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 के ना ना तो कि तो तर आपल्याला दाखले मिळतात इतरही लोकांना मिळतात राजपूताना मिळतात त्यांना राजपूत समावेश मिळतात आम्हाला भटकेताना मिळतात हे नवीन काय मग तुम्ही मराठा म्हणून एवढं म्हणतो आंदोलन उभं केलं तुम्ही या आंदोलनामध्ये तुम्ही मिळवलं काय मी विचारतो की कुठला पर्सेंटेज मिळाल तुम्हाला ओबीसीचं सतरा पर्सेंट आणि ओबीसीला जे सतरा पर्सेंटमध्ये त्याच्यामध्ये जर विजय उत्सव तुम्ही मत मनवत असाल याचा अर्थ असा होतो की तुम्ही वंचित बहुजन लोकं जे आहेत जे शिवाजीचे शिवाजी, शिवाजी महाराजांचे मावळे होते ज्याला बाराबुलदार नावी खाती वाडी लोहार सोनार सुतार धोबी तेली माळी त्यांचं आरक्षण ओरबडून तुम्हाला काय मिळणार काय तुम्ही त्याटा आता सतरा भाकरी होत्या त्यांच्या ता ताटामध्ये ता त्या ता सतराही भाकरी तुम्हीच खाऊ म्हणताय तर हे काही मला पटलेलं नाही म्हणून मी सांगत होतो की सब कॅटेगरीशन करून त्यांना द्यायला पाहिजे आणि ते देता येईल आताही करता येईल सरकारने जो जी आर काढला आहे तो त्या त्यात खरं म्हणजे हे एक समजवण्याची भाषा आहे एक एक प्रकारे मी मी तर मी चिडवणार नाही पण शेंडी लावणं याला म्हणतात मराठीमध्ये तो प्रकार झालेला आहे बरोबर नाही पण यानंतर आता छगन भुजबळांनी सांगितलं आहे की जास्तीत जास्त हरकरी पाहिजे नहीं। मला क्यू येते घेते सर छगन भुजबळची ते स्वतः सांगतात जास्ती जास्त की जास्तीत जास्त हरकती पाठवा जेणेकरून सरकारला हे कळेल की आमचा सगळ्यांचा विरोध आहे ओ तुमच्या सरकारमध्ये आहे ना तुम्ही त्या सरकारमध्ये असून तुम्ही असं सांगताय की हरकती पाठवा मग हे नोटिफिकेशन कसं निघालं मंत्रिमंडळामध्ये याचा विचार झाला नाही का मग तुम्ही तुम्ही त्या मंत्रिमंडळात नाही का तुम्ही तुम्ही सत्तेमध्ये कशाला एक मिनिटही राहण्याचा तुम्हाला अधिकार नाही आहे तुम्हाला खरोखरच ओबीसीबद्दल थोडी तरी म्हणजे ओबीसीबद्दल खरोखर तुमची चांगली भावना असेल तर तुम्ही ताबडतोब राजीनामा एका मिनिटात राजीनामा दिला पाहिजे आज माझ्यासारखा असताना मी आतापर्यंत राजीनामा फेकून दिला असता या सरकारच्या तोंडावर आणि आम्ही सरकारला नंतर बघून घेऊ आता सध्या मी ओबीसीचे जे नेते आहेत ज्यांनी या चुका केल्या जे मी सांगत होतो ते माझं त्यांनी ऐकलं नाही म्हणून हा सगळा प्रकार झालेला आहे आता खरोखरच एककडे मराठा समाज खूप आनंदी आहे खूप खूप त्यांच्या आनंदामध्ये मी विरजन टाकू आहे पण दुसरीकडे माझा ओबीसी समाज भटक्या समाज खूप दुःखी आहे आज त्यांच्या ताटातलं तुम्ही सगळे घेऊन गेलात आज आरक्षण म्हणजे जे आम्हाला राजकीय आरक्षण मिळत होतं तेही तुम्ही घेऊन गेलात यामुळे छत्रपती शिवाजी नाव छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचं सुद्धा तुम्हाला कुठल्याही मराठ्यांना अधिकार नाही पण याकडे तुम्ही एक ओबीसी आरक्षण तज्ज्ञ म्हणून कसं पाहता जी आर चॅलेंज करता येईल हे बघा जी आर चॅलेंज करणं हे कोर्ट कचेरी आम्हाला काही जमणार नाही आणि ओबीसीला काही जमणार नाही हे सगळे निर्णय त्यांच्याच बाजून जातील की जे सत्ताधारी आहे हे सगळे आजपर्यंतचे निर्णय आता बघा एकीकडे तुम्ही इकडे आरक्षणामध्ये आला तरी क्युरिटी पिटिशनचं नाव तुम्ही घेतलं काल काय तुमचं काय मतलब आहे